नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अ, विषय अतिशय महत्वाचा आहे आजच्या व्हिडिओचा. अलास्का बैठकीच्या संदर्भाने आहे, पार्श्वभूमीवर आहे, पण मूळ गाभा जो आहे त्यातून अमेरिकेचा अंतरंग हळूहळू उलगडत चाललेला आहे असं आपल्याला दिसून येईल. या अलास्का बैठकीची गाजावाजा तर अमेरिकेमध्ये जोरदार चालू आहे. सिक्युरिटी अरेंजमेंट्स, पुतीनसाठी येणारं विमान, त्याच्या आधी एक विमान आलंय, मग नंतर त्याच्यासाठी होणारी तारांबळ सगळी, ह्या बातम्या आपल्यापर्यंत येत आहेत. मला वाटतं आणखी काही तासातच बैठकीला सुरुवात तर होईलच, पण त्या अगोदर अमेरिकेचे ट्रेझरी सेक्रेटरी, म्हणजे आपल्याकडचे तुम्ही वित्तमंत्री म्हणू शकता, स्कॉट बेसेंट यांनी एक मुलाखत दिली ब्लूमबर्गला आणि त्याच्यामध्ये त्यांनी अनेक कॉन्ट्रोव्हर्शियल स्टेटमेंट्स केले. गदारोळ उडवून देणारी विधानं, वादग्रस्त ज्याला म्हणतो आपण, त्यातलं एक महत्वाचं विधान असं आहे की त्यांनी म्हटलं की डोनाल्ड ट्रम्प, प्रेसिडेंट ट्रम्प यांनी भारतावरती टेरिफ लावले आणि त्यानंतर मग रशिया बैठकीसाठी तयार झालेला आहे आणि आम्ही आता वाट बघतोय की त्या बैठकीमध्ये पुतीन काय रिस्पॉन्स देतात ते. आम्हाला युद्धबंदी कुठल्याही परिस्थितीत हवी आहे. पुतीनना जर का हवी असेल तर त्यांना ज्या अटी पुढे ठेवल्या जातील त्याच्यावरती एक तर सहमती द्यावी लागेल किंवा विचार करून त्यांना परत एकदा यावं लागेल याच्यासाठी. ते जर का पहिल्या बैठकीमध्ये तयार झाले नाहीत, लक्षात घ्या, त्यांना एका बैठकीमध्ये प्रश्न सोडवायचा आहे, तेव्हा या बैठकीनंतर जर का पुतीन असं म्हणाले नाहीत की ठीक आहे, ही युद्धबंदी मला मान्य आहे आणि मी पुढे जाऊ शकतो, तर मग हे लोक झेलेन्स्कींना तिथे बोलवून घेतील आणि मग तीन पार्टीज मिळून वाटाघाटी झाल्या असं दाखवून मामला उरकण्यात येईल. स्कॉट बेसेंट यांचं म्हणणं असं आहे की समजा ही बोलणी फिसकटली, बैठक फिसकटली तर काय होईल? तर त्यांना विचारलं गेलं की तुम्ही चीनचं काय करणार आहात, भारताचं काय करणार आहात? तेव्हा त्यांनी भारतास असं सांगितलं की ही बैठक फिसकटली तर भारतावरचे टेरिफ अजून वाढवले जातील. तेव्हा त्या प्रश्नकर्त्यांनी विचारलं, तुम्ही भारताबद्दल बोलताय, चीनबद्दल काय? तेव्हा स्कॉट बेसेंट असं म्हणाले की I don't want to be ahead of the president, पण मला असं वाटतंय की चीनसाठी सुद्धा तोच नियम लागू होऊ शकतो. म्हणजेच रशियाला मदत करणारे जे कोणी आहेत त्या सगळ्यांवरती भुर्दंड लादला जाईल जोवर रशिया युद्धबंदीसाठी तयार होत नाही. आणि युद्धबंदीसाठी तयार व्हायचं म्हणजे काय, तर ह्यांनी ज्या वाटाघाटीच्या अटी ठेवलेल्या आहेत त्याच्यावर पुतीन यांनी डोळे झाकून सह्या करायच्या.
हा त्याचा अर्थ आहे. आता ही हे जे स्टेटमेंट आहे हे लक्षात घ्या. म्हणजे मी जे त्याला एक मला कोरॉलरी सापडली त्याची किंवा एक साम्य थोडंसं असं सापडलं त्याच्यातलं की आपल्याकडे मालेगाव बॉम्बस्फोटानंतर के पी रघुवंशी हे कमिशनर होते, त्यांनी तो सगळा हे केलं, तपास केला. त्याच्यानंतर त्यांनी माणसंही पकडली, त्या माणसांवरती खटला भरला गेला आणि हे सगळं झाल्यानंतर अचानक त्यांची बदली केली गेली. तिथे एटीएसचे प्रमुख म्हणून हेमंत करकरेंना आणलं गेलं आणि करकरेंनी पुढे जाऊन साध्वी प्रज्ञाला ताब्यात घेतलं आणि कर्नल पुरोहित यांना ताब्यात घेतलं. दोघांचाही अनन्वित छळ झाला, अनन्वित छळ करण्यात आला. त्याच्यामध्ये साध्वी प्रज्ञांनी तर ॲफिडेव्हिट लिहून दिलेलं आहे, त्यांनी कोर्टालाही दिलेलं होतं तेव्हा, आणि त्यांनी ह्युमन राईट्स कमिशन जे भारतामधलं आहे त्यांनाही लिहून दिलेलं होतं. अनन्वित छळ, त्याचे आता डिटेल सांगता येत नाही, इतक्या वाईट परिस्थितीमधून साध्वी प्रज्ञांना जावं लागलेलं होतं. आणि त्या सांगत काय होत्या लक्षात घ्या. साध्वी प्रज्ञांना सांगण्यात आलं की तुम्ही असं सांगा की संघाचे अमुक अमुक जे नेते आहेत ते या प्लॉटमध्ये कारस्थानामध्ये सहभागी होते, तुम्ही जर का ते सांगायला तयार असाल तर तुमची आम्ही सुटका करू, म्हणजे तुम्ही सरकारतर्फे माफीचे साक्षीदार व्हा असा त्याचा अर्थ होतो. आणि तुम्ही बोटं दाखवा की ह्याच्यामध्ये संघ प्रमुख मोहनजी भागवतांचा संबंध होता किंवा त्यावेळी कदाचित मोहनजी संघचालक नसतील, मला आठवत नाही आता, पण जसं मोहनजींचं नाव आलं तसंच योगी आदित्यनाथचं नाव घेतलं गेलेलं होतं, नरेंद्र मोदींचं नाव घेतलं गेलेलं होतं. सर्व जे कोणी अध्वर्यू नेते होते त्या सर्वांवरती त्यांना हा खटला चालवायचा होता. आणि एकंदरीतच हिंदुत्वाचे जे हे ठळक चमकणारे तारे होते त्यांच्यावरती हिंदू दहशतवादाचा आरोप करायचा होता आणि आरोप करायचा त्याच्यासाठी त्यांना माफीचा साक्षीदार पाहिजे होता, म्हणून साध्वी प्रज्ञाचा छळ झाला. तसाच कर्नल पुरोहितांचा पण छळ झाला. अगदी कर्नल पुरोहितांची तर त्यांनी स्वतःहून कथा सांगितली की त्यांना लोणावळ्याजवळच्या एका बंगल्यात नेण्यात आलं, तिथे त्यांना जबर मारहाण केली गेली. त्यांचा जो दुखावलेला एक गुडघा होता, म्हणजे गो सैन्यात ड्युटीवर असताना गोळी लागून जायबंदी झाले आणि त्यानंतर तिथे काम करता येत नाही म्हणून त्यांना मिलिटरी इंटेलिजन्सचं काम दिलं गेलेलं होतं. तो त्यांचा दुखावलेल्या गुडघ्यावरच त्यांना आघात केले गेले. अशी अवस्था होती की त्यांना उभून उभं राहून चालता येईना, परंतु त्यांना सांगितलं गेलं की बंगल्यातून बाहेर पडा आणि तुमचं तुम्ही वाहन मिळवा म्हणून आम्ही तुम्हाला गाडी देऊ शकत नाही.
तर अशी ही परिस्थिती, तिथे कोण कोण होते आणि कोणाच्या आशीर्वादाने काय झालं ह्या सगळ्या गोष्टी आता बाहेर आलेल्या आहेत. तेव्हा ह्या कर्नल पुरोहितांना पण तेच सांगितलं गेलेलं होतं की तुम्ही अमुक अमुक नावं घ्या तर तुम्हाला सोडतो. तेव्हा अमुक अमुक नावांमध्ये त्यांना रस होता, हे लक्षात घ्या. तसे हे आता आधुनिक जगामधले करकरे आणि परमवीर सिंग हे आता अमेरिकेत बसलेले आहेत आणि त्यांना काय पाहिजे आहे करून त्यांना रशियाला गुंतवायचं आहे. तर रशियाला गुंतवण्यासाठी मारहाण कोणाला चालू आहे तर भारताला चालू आहे. आणि ती अगदी निर्घृणपणे मारहाण चालू राहील आणि हा सिलसिला जो आहे हा असाच चालू राहील, लक्षात ठेवा. कारण इथून पुढे समजा तुम्ही तुम्हाला असं वाटेल की ठीक आहे युक्रेन युद्धबंदी समजा मोदींनी कसंही करून एकदा पुतीनना समजा तयार केलं आणि ती करून दिली तर हे प्रकरण तिथे थांबणार नाही. ते पुढच्या मागण्या करतील, ब्रिक्स मधून बाहेर पडा, त्यांचे जे प्रोग्राम आहेत त्याच्यातून बाहेर पडा, म्हणजे नेटोमध्ये जॉईन व्हा, क्वाडमध्ये जॉईन व्हा, आम्हाला इकडे तुमचं सैन्य पाठवा, तुमच्या इंटेलिजन्स कोऑपरेशन द्या अमुक अमुक देशामध्ये, इराणमध्ये पाठवा तुमचे, अफगाणिस्तानात पाठवा रॉचे एजंट, तुमची एजन्सी फारच चांगली आहे. तर तिथे एक मी अजेंडा सांगते त्यांचा की हे होऊ शकतं सगळं, असं समजू नका की ह्याच्यावरती थांबलेलं आहे. तेव्हा तुम्ही तुमची मारहाण, साध्वी प्रज्ञाने ती मारहाण सहन केली, पुरोहितांनी मारहाण सहन केली म्हणून पुढची नावं येऊ शकली नाही. त्यांनी आपलं आयुष्य अक्षरशः खर्ची घातलं त्याच्यासाठी. ती जी मारहाण, ती ज्या शारीरिक यातना, मानसिक यातना या काळामधून ही दोन्ही मंडळी गेली, त्याचं आठवण करा, म्हणजे तुम्हाला कळेल आज भारताला काय यातना होत आहेत त्या आणि पुढेही दिल्या जातील त्याची जाणीव तुम्हाला होईल. अन्यथा युक्रेन युद्धाशी भारताचा संबंध काय आहे? जसा मालेगाव स्फोटाशी प्रज्ञा साध्वीचा संबंध नव्हता, ओढून ताणून तिची स्कूटर वापरली गेली म्हणून सांगितलं, पण त्या जी तिथे वापरली गेली तिचा चासी नंबर पण जुळू शकला नाही. त्यांनी ती स्कूटर काही वर्षांपूर्वी दुसऱ्या कोणाला विकलेली होती, ज्याला विकली तो मृत झाला म्हणून ती ट्रान्सफर पूर्ण झालेली नव्हती, आरटीओ मध्ये ह्यांचं नाव राहिलं आणि म्हणून, परंतु तरी सुद्धा ती स्कूटर तिथे वापरली गेली हे देखील एटीएस ला सिद्ध करता आलं नाही. कर्नल पुरोहितांच्या बाबतीत तर काय म्हणायचं, जे संशयाला प्रचंड मोठा वाव आहे की कशासाठी नेमकं त्यांना पकडलं गेलेलं होतं. ते जे सांगतायत की फेक करन्सी नोट्सचं सर्वात मोठं जाळं त्यांनी शोधून काढलेलं होतं आणि ते कोणाच्या मुळावर आलेलं होतं.
विचार करा मित्रांनो. तेव्हा अशा प्रकारे भारताचा संबंध बादरायण संबंध जोडला जातोय युक्रेन युद्धाशी. भारताने नेहमी भूमिका घेतली की तुम्ही युद्धच करू नका म्हणून. रशियाकडून रशियावरती सँक्शन्स लावायचे डिसिजन तुमचा आहे, भारताचा आहे का डिसिजन? नाहीये डिसिजन. या उपर तुम्हीच सर्वात जास्त तेल घेताय, तुम्हीच सर्वात जास्त त्यांच्याकडून वायू घेताय, अमेरिका युरेनियम घेते, अन्य वस्तू घेते आहे, ते सगळे माफ आहे, फक्त भारताला शिक्षा का? कारण भारत म्हणजे साध्वी प्रज्ञा आहे, भारत म्हणजे कर्नल पुरोहित आहे आणि हिंदू दहशतवाद सिद्ध करायचा आहे, पुतीन हा दहशतवादी सिद्ध करायचा आहे, आक्रमक सिद्ध करायचा आहे, म्हणून ह्यांनी ह्यांच्या तोंडून ते वधवून घ्यायचं आहे. असा हा सगळा प्लॉट आहे, असं हे सगळं कारस्थान आहे. आणि ते सगळं कधी संपलं लक्षात घ्या, जेव्हा राजवट संपली त्यानंतर त्या खटल्याला खरी दिशा येऊ शकली. तेव्हा इथे काय होणार आहे ह्याचाही विचार करा, तोही पर्याय मोकळा आपल्याला ठेवावा लागेल, ह्याच्यात माझ्या मनात काही शंका नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. थोडासा विषय कठीण आहे, एक उपमा तुमच्यासमोर ठेवलेली आहे, ती समजून घ्याल तुम्ही अशी आशा आहे. तुम्हाला आवडलं तर लिंक जरूर शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य असंच माझ्यासोबत राहू द्या. नमस्कार.